लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगाने जिल्ह्यात आदर्श आचारसंहिता लागू झाली असून जिल्हा प्रशासनाने सर्वत्र निवडणूक यंत्रणा सज्ज ठेवली आहे. या व्यवस्थेची पाहणी करण्याकरिता जिल्हाधिकारी विनय गौडा GC यांनी शनिवारी मुल येथील स्ट्रॉंग रूम तसेच गडचिरोली सीमेवर असलेल्या चांदापूर फटारियल स्थायी निगराणी पथकाला भेट दिली. 13 चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक 19 एप्रिल 2024 रोजी होत आहे. यासाठी जिल्हा प्रशासन पूर्णपणे सज्ज आहेत. प्रत्येक विधानसभा क्षेत्रात निवडणुकी संदर्भात चोख व्यवस्था करण्यात आली आहे. या अनुषंगाने जिल्हाधिकारी गौडा यांनी बल्लारपूर विधानसभा क्षेत्रांतर्गत येत असलेल्या मुल येथील उपविभागीय कार्यालयातील स्ट्रॉंग रूमची पाहणी करून आढावा घेतला. लगतच्या गडचिरोली जिल्ह्यात दारूबंदी असून चंद्रपूर येथून या मार्गाद्वारे गडचिरोलीत दारू वाहतूक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. यासाठी पोलीस विभागाने चोख बंदोबस्त ठेवून कारवाई करावी. निवडणुकीच्या कामात ड्युटी लावण्यात आलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांचे मतदान कोणत्या क्षेत्रात येते याबाबत माहिती अपडेट ठेवा. पोस्टल बॅलेट संदर्भात त्यांच्याकडून अर्ज भरून घ्यावा. पोलीस विभागाला सुद्धा अशा प्रशिक्षणाच्या वेळी आमंत्रित करावे, जेणेकरून मतदानाच्या दिवशी किंवा इतर वेळी कायदा सुव्यवस्थेसंदर्भात काही अडचणी निर्माण झाल्या तर त्याचे वेळीच निराकरण व्हावे. मतदान प्रक्रियेदरम्यान नियुक्त करण्यात आलेल्या सेक्टर अधिकाऱ्यांवर सुद्धा वेळेवर उद्भवणाऱ्या अडचणींवर मात करण्याबाबत प्रशिक्षण द्यावे, अशा सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्या.